सातारा जिल्ह्यातील कास पठारावर लाल, पांढऱ्या, निळ्या रंगाच्या छटाचे होते दर्शन. पुष्पपठार कासवर फुलांचे सडे बहरण्यास सुरुवात झाली आहे. लाल, पांढरी, निळी रंगछटा ठिकठिकाणी दिसू लागल्याने कास पठार येथे फुलांचा साज लेऊन कास पर्यटकांच्या स्वागताला सज्ज झालेला आहे. जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पठाराचा हंगामाचा प्रारंभ पाच सप्टेंबरपासून करण्यात आला. आतापर्यंत हजारो पर्यटकांनी कासला भेट देऊन फुलांच्या दुनियेचा आनंद घेतलेला आहे. सध्या पठारावर काही ठिकाणी निळी टोपली कारवी, लाल तेरडा, पांढरे गेंद आणि कीटकभक्षी निळी सीतेची आसवे या फुलांची संमिश्र छटा पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर रानहळद, निलिमा, दीपकांडी, मंजिरी ही फुलेही दिसत आहेत. त्यामुळे कासच्या विविध रंगी फुलांच्या दुनियेस हळूहळू भर चढायला सुरुवात झालेली आहे. कास पठारावर सद्यस्थितीत चांगली फुले असून पावसाने विश्रांती घेतल्यास येत्या आठ ते दहा दिवसात गलिचे तयार होतील. पर्यटकांची गैरसोय टाळण्यासाठी संकेतस्थळावर बुकिंग करून आल्यास फुले पाहणे सोयीचे होईल, अशी माहिती कास समितीचे उपाध्यक्ष प्रदीप कदम यांनी दिलेली आहे. कास परिसरात गेल्या तीन महिन्यापासून सातत्याने पाऊस पडत आहे. कासवरील जैवविविधता भरण्यासाठी ऊन पावसाचे संमिश्र वातावरण लागते, पण आताची पावसाची रिपरिप चालू असल्याने फुलांचा मोठा बहर येण्यास उशीर लागत आहे. या पावसाने अनेक फुलांच्या प्रजातींना फटका बसत आहे. विशेषतः पहिल्या टप्प्यात आलेल्या टोपली कारवीची फुले मोठ्या प्रमाणात झडून गेली. पाऊस असाच राहिल्यास लाल गुलाबी तेरड्याचाही फटका बसणार आहे. त्यामुळे पावसाची विश्रांती या ठिकाणी थांबणे गरजेचं आहे. मात्र सध्या या ठिकाणी पर्यटकांची गर्दी मात्र हळूहळू वाढताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.